हॅलो एव्हरीवन, मी अमिता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण सुखी, आनंदी, समाधानी असाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी ना थोडासा वेळ होता, म्हटलं थोडंसं काम करूया. गेटच्या समोर ना आमच्या भरपूर रान वाढलेलं आतमधून, तर म्हटलं हे रान आपण काढून टाकूया. तर तो तुमचा प्रश्न असेल की एवढं रान कसं काय वाढलं गेटच्या आतमध्ये, तर काय होतं माहिती आहे, आमची काही स्वतःची फोर व्हीलर नाही आहे आणि टू व्हीलर आहे, पण मीच चालवते टू व्हीलर आणि माझं सतत जाणं येणं नसतं बाहेर, कधीतरी 2 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी असं जाणं येणं असतं. आणि टू व्हीलरला केवढीशी जागा लागते ना येण्या जाण्यासाठी आतमध्ये, आणि फोर व्हीलर आमची स्वतःची नाही आहे, संतोष स्वतः गाडी चालवत नाहीत, त्याच्यामुळे त्यांची गाडी काही नाही आहे आहेत. तर म्हटलं जरासं आपण रान काढूया. हे रान मी काढायला का घेतलं आहे मी तुम्हाला सांगते. तर थोडंसं आपला व्यायाम होतो ह्याच्यामुळे, थोडीशी शारीरिक हालचाल होते, यासाठी मी हे रान काढत आहे. तुम्ही या काय होतं, आपली शारीरिक हालचाल होते. मी खरोखर फक्त अर्धा तासभर मी इथे काम केलं, पण मला एवढा घाम आलेला ना इथे, भरपूर दमायला झालेलं असो. तर अशी शारीरिक हालचाल तुम्ही तुमच्या घरी करता की नाही? कारण आपण हे माझं काम नाही, ते माझं काम नाही, ते कामगार येतील त्यावेळी ते काम ते करतील असं म्हणून आपण करून चालत नाही असं मला वाटतं. आपण आपल्या घराभोवतालची कामं जी आहेत ती स्वतःहून जर केली तर आपल्याला जिमला किंवा व्यायामासाठी जो आपण वेगळा वेळ देतो, योगाला किंवा प्राणायामला किंवा इतर जे काय आपण वेगळा वेळ देतो तो देण्याची गरज पडणार नाही. हे सगळं जर आपण केलं ना तर आपली शारीरिक हालचाल होते व्यवस्थित, आपला व्यायाम होतो, मनसुद्धा प्रसन्न होतं, आपल्याला हवी तशी साफसफाई करता येते आणि दुसरं असं की आपले थोडेसे पैसे पण वाचतात. तर बघा ट्राय करून तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुमची घराभोवतालचं जे काही काम आहे ते तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही करून तुमचं हालचाल होऊ शकते आणि तुमचा वेगळा तुम्हाला वेळ देण्याची गरज नाही व्यायामासाठी, असं हे माझं पर्सनल मत आहे. तुमचं काय मत आहे याच्यावरती ते मला नक्की सांगा कमेंटमधून. तर आज संडे आहे आणि काय झालं, मगाशी मला चंदू मामाने फोन केला. चंदू मामा म्हणजे माझ्या आईचा मामे भाऊ. आईचा मामे भाऊ असल्यामुळे तो माझा मामा लागतो. ॲक्च्युली खूप मोठा नाही आहे तो, पण तो मामाच आहे नात्याने. तो पण अगदी सगळ्यांना सांगतो मोठेपणात की माझी भाची आहे ती, मी त्याची आवडती भाची आहे.
तर तो चंदूमामा त्याचा मला सकाळी फोन आला, तर तो म्हणाला की कुर्ले आणलेले हत, तुम्ही खातास काय, तुमका व्हय काय? तर म्हटलं चालेल, खातो ना आम्ही. म्हटलं तुमका नीट करूक येतले ना तुका, तर म्हटलं बघतो काय ते. आणि मग झालं. ॲक्च्युली मला नीट करता येत नाहीत कुर्ल्या म्हणजेच खेकडे, कारण जे खेकडे असतात ते जिवंत असतात ना आणि त्यांची मला भीती वाटते. जरी त्यांचे डेंगे वगैरे काय ते काढलेले जरी असले तरी ते जिवंत असतात, तर मला ती जरा भीती वाटते, म्हणून मी कधी त्यांना साफसूफ करण्याचा प्रयत्न करत नाही. आणि हे सगळं आमच्या घरी श्रीयुत संतोष घाडी करतात, कारण आणि हे सगळं मला जमत नाही आणि मी ते करायला बघत नाही, हे खेकडे साफसूफ, म्हणून त्यांनी आपल्या आईकडून शिकून घेतलं आणि खेकडे आणून ते स्वतः साफ करून मला देतात. त्याच्यानंतरची प्रोसेस मात्र माझी असते. तर इथे खेकडे स्वच्छ करून झाल्यानंतर खेकड्याचे जे छोटे छोटे पाय असतात ना, ते पाय आपण मिक्सरला लावून घ्यायचे असतात किंवा पाट्यावर वाटले तरी पण चालतात. तर खेकड्याचे हे छोटे छोटे पाय जे असतात ना, ते मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आणि चाळणीमधून ते गाळून घ्यायचे. माझी अशी पिठाची चाळण आहे छोटी आणि त्याच्यामध्येच मी कायम जर खेकडे असतील आणि जर त्याचं ते मिक्सरला लावलं तर ते याच चाळणीमधून मी ते गाळून घेते, जेणेकरून त्याचे जे कवचं असतात, खेकड्याची जी कठीण कवचं असतात ती आपल्याला जेवणामध्ये मिळू नये असं मला वाटतं, म्हणून मी हे सर्व अशा एकदम बारीक चाळणीने गाळून घेते. तर अशा पद्धतीने गाळून झालं की ते जे गाळून आलेलं पाणी असतं ते बाजूला ठेवायचं असतं. मालवणी खेकड्याचा रस्सा म्हटलं की आपल्याला पहिलं खोबरं भाजावं लागणार आहे, भाजकं वाटप आपल्याला करून घ्यावं लागणारच आहे, नाहीतर तो मालवणी खेकड्याचा रस्सा नव्हे. तर त्यासाठी मी सुरुवातीला कांदा चिरते आणि त्याच्यानंतर आपल्याला कांदा तो भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. खोबरं हे दोन्ही भाजून झाले की नंतर आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मिक्सरमधून काढून झालं की नंतर मी तुम्हाला पुढचं दाखवते.
तर आता मी या ठिकाणी आलं लसूणची पेस्ट बनवत आहे. ॲक्च्युली आलं लसणाची पेस्ट बनवत असताना मी त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर आणि मिरची असं कधी कधी मी कढीपत्तासुद्धा घालते. अशा पद्धतीने मी ही आलं लसणाची पेस्ट बनवते. तर आलं लसणाची पेस्ट संपलेली होती, ती लगेच आता बनवून घेतली आणि डब्यामध्ये मी भरली ही. आता ही ठेवून द्यायची, आपल्याला हवी असेल तेवढी आता आपण खेकड्याच्या रस्स्याला वापरूया आणि बाकीची मी आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पातेलं गॅसवर मी ठेवलेलं आहे, तेल तापत आहे आणि यामध्ये आता मी घालणार आहे कांदा, बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी. आता यामध्ये मी आले आणि लसूण यांची पेस्ट घातलेली आहे आणि ती व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आणि यामध्ये आता आपण ओतणार आहोत मगाशी जे आपण गाळून घेतलेलं होतं चाळणीमध्ये खेकड्याच्या पायांचं पाणी, ते आता आपण याच्यामध्ये ओतणार आहोत. आता यामध्ये आपण जे साफ केलेले खेकडे होते आणि डेंगे होते, म्हणजे डेंगे म्हणजेच त्याचे मोठे जे पाय असतात पुढचे, आणि जे बाकीचे इतर खेकडे जे होते साफ केलेले ते आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत. यामध्ये आपण आता गरम मसाला घालणार आहोत, त्याचप्रमाणे भाजका मसाला घालणार आहोत आणि नंतर हळदसुद्धा घालणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
मीठ घातलं चवीप्रमाणे. तुम्हाला जशी चव आवडेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता आणि मसालेसुद्धा तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं आमच्या मालवणी लोकांचं स्पेशल खोबऱ्याचं भाजकं वाटप. आता हे वाटप आहे ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेकड्याचा जो रस्सा असतो किंवा खेकड्याची जी आमटी असते ती व्यवस्थित सतत स्टर करत राहायची असते, म्हणजेच ढवळत राहायचं असतं. जर आपण नाही ढवळलं ही आमटी सारखी सारखी अधूनमधून जर नाही आपण ह्याच्यामध्ये चमचा घातला तर ही आमटी फुटते आणि ह्याची चव बदलते, व्यवस्थित चवीला लागत नाही, चांगली लागत नाही चवीला. आता 2 ते 3 कोकमं घालायची आहेत, जेणेकरून खेकड्याला थोडासा वास असतो तो जावा म्हणून आपल्याला 2-3 कोकमं घालायची आहेत. ते जर नसेल तर आपण चिंचेचं पाणी करून घातलं किंवा चिंच थोडीशी घातली तरी पण चालू शकतं. पण लक्षात ठेवायचं आहे, सगळं घालून झाल्यानंतर या आमटीला उकळ येईपर्यंत व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. जर आपण ढवळलं नाही तर ती आमटी फुटते, कारण त्याच्यामध्ये आपण जे पाणी घातलेलं असतं खेकड्याच्या पेंद्यांचं, म्हणजेच बारीक छोटे छोटे पायांचं मिक्सरला लावून मगाशी मी ते गाळून ते पाणी घातलं, त्याच्यामुळे उकळ जर येताना ही जर आमटी फुटली तर ह्या आमटीला अजिबात चव राहत नाही आणि पातळ वगैरे कशी वेगळीच लागते, ही दिसताना पण वेगळी दिसते आणि लागताना म्हणजे चवीला लागताना सुद्धा ही आमटी वेगळी लागते. म्हणून सतत ढवळत राहायचं आहे, फुटू द्यायची नाही, उकळ येऊ द्यायचा आहे परंतु ती फुटायला द्यायची नाही आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. माझा खेकड्याचा तर रस्सा आता तयार झालेला आहे, पण तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करायला तयार आहात ना? नवीन जर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझा हा जो व्लॉग आहे तो भरपूर जणांना शेअर करा, जेणेकरून माहिती मिळेल कोणालाही. आणि त्याचबरोबर सर्वांनी स्वामींची आराधना करा आणि सर्वांनी आपली काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.